हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आलो आहे सोलापुरातील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरमध्ये आपण आता आलो आहे. आता आपण जाऊया मंदिर बघायला. हे बघा सिद्धेश्वर, हे समोर दिसतं ते होम करतात ते ठिकाण आहे आणि तुम्ही बघू शकता इथं किती गर्दी आहे. आता आपण जाऊया मंदिर बघायला. हे बघा, सध्या सिद्धेश्वर यात्रा चालू आहे. हे बघा, आपण आता इथं पाया पडायला जाऊया. महादेवाची पिंड आहे इथं, तुम्हाला दिसेलच. समोरच तळ पण आहे, समोरच तळ आहे. आणि हे बघा महादेवाची पिंड. आपण इथं पाया पडले. आता आपण जाऊया मंदिरात पाया पडायला. हे बघा, आता आम्ही मंदिरात चाललोय. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, स्टॉल वगैरे लागलेले. आता आपण मंदिरात जाऊया. हे बघा, आणि हे खूप मोठं मंदिर आहे. आपण आता एंट्री करत गेट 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 आता आले. आपण आता एंट्री करूया मंदिरात. हे बघा मंदिर खूप छान आणि खूप सुंदर होती. हे बघा, आणि इथं सावलीची पण सोय केलेली, बसण्याची पण जागा होती. आणि हे बघा तळ, आणि किती मोठं तळ आहे, बघू शकता तुम्ही. ही वर असे सावलीसाठी बनवले. बघा, आम्ही पाय पडत होते म्हणून आम्ही साईडनं चालत होतो. फरशा होत्या म्हणून गरम झालेल्या फरशा सगळ्या. दोन्हीकडनं पण आहे असं बसण्यासाठी पण आहे. हे बघा आरुष तळ दिसलं, पाणी पाणी म्हणत होता आरुष. आरुषला मोमो बघून, मोमो मोमो आरुष. बघा आरुषला पाणी लय आवडतं, खेळायला पण खूप आवडतं पाणी आरुषला. हे बघा तळ्यात बघून किती हसते. आणि हे बघा, हे बदक दिसतात तुम्हाला, हे दोन बदक आहेत. आरुष म्याव म्हणत होता बदकांना. आणि हे समोरचा जो हे बघा, हे मंदिर आहे. आता आपण मंदिरात जाऊया दर्शन घ्यायला. आरुष पळत होता म्हणून आम्ही दोघे हात धरून चालत होतो. आता आपण जाऊया मंदिर बघायला. बघा किती गर्दी आहे आणि सावलीसाठी जागा, बसण्यासाठी जागा. आणि रात्रीचं मंदिर पण हे खूप छान दिसतं मंदिर हे रात्रीचं सगळे. हे बघा, इकडं कोपऱ्यात किती मोठी स्क्रीन आहे. बघा, हे मंदिर आहे. आता आपण हे बघा, तुम्हाला केवढी मोठी स्क्रीन आहे ही. हे रात्रीचं मंदिर कसं दिसतं बघा तुम्ही. हे रात्रीचं मंदिर आहे. हे बघा, सगळीकडनं लाईट वगैरे लागली आहे आणि छान रात्रीची लाईटीत कसं दिसतं मंदिर ते दाखवलेलं आहे. आरुषला खूप आवडलं. आरुष बघतच बसलेला, हालतच नव्हता तिकडनं. बघा किती सुंदर आणि छान मंदिर आहे ते, रात्री दिसतं. आणि पुढे सुद्धा व्हिडिओत आम्ही रात्रीचा व्ह्यू घेतला आहे, तुम्ही पहा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला रात्रीचं दिसेल. बघा आरुषला. आम्ही इथं थोड्या वेळ ते मंदिर बघत थांबलो आणि आता आपण जाऊया पुढं. इथे फोटो वगैरे बघू शकता, इथे फोटो आहेत, देवांची मूर्ती, फोटो आहे. किती सुंदर मूर्ती होत्या, फोटो होत्या. आता आपण पुढे जाऊया. हे बघा किती छान मूर्ती होती, काचेत ठेवली मूर्ती. आता आपण मंदिर, हा मंदिर परिसर आहे. आता आपण मंदिरात जाऊ पाया पडायला. हे बघा, तुम्ही बघू शकता मंदिर आणि मंदिर परिसरात पण खूप छोटे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. इथे दोन पिंडी आहेत, पुढे पण दोन पिंडी आहेत.
सगळे पाया पडत होते, आम्ही पण पाया पडून घेतलं. आणि तुम्हाला इथं पुढं अजून अजून दोन पिंड दिसतील. हे बघा, हे बघा, <laughs> आरुषी पाणी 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 पाणी. खाली सोड म्हणत होता, पण ते फरशी गरम असल्यामुळे खाली पण सोडता येईना त्याला. महादेवांनी सिद्धेश्वर महाराजांना धरली अशी मूर्ती आहे आणि ही रात्री खूप छान दिसते. लाईट वगैरे लावले जाते ना, त्यामुळे खूप छान दिसते. आता आपण जाऊया आत. हे बघा, इतकं छान. आणि हे बघा ही मूर्ती, तुम्ही नीट पहा. आणि आता आपण जाऊया आत पाया पडायला. तर आता आपण आत आलोय. खूप छान वातावरण होतं, सगळीकडे झाडी होती, गार्डन होतं. आणि हे बघा, इथे मंडप वगैरे टाकले. तिथं लोक बसले होते सगळे, कारण तिथं ही ऊन जास्त होतं, त्यामुळं तिथं सावली होती ना, त्यासाठी ते तिथं बसलेले. आता आपण जाऊया इकडे बघू आपण. आता पण आम्ही आरुषला बोलवत होतो. आरुषी कळा ना इकडं जाऊ का तिकडं जाऊ. त्याला तिथं बाळ दिसलं ना, ते म्हणते बेबी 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 बेबी. <laughs> त्याला बाळ लय आवडतं. हे बघा. आणि ही तुम्हाला प्रश्न पडलाच असेल तर काय आहे, तर ही आहे सिद्धेश्वर महाराजांची योग समाधी. तुम्ही पाहू शकता, इथे सिद्धेश्वर महाराजची समाधी आहे आणि किती एक खूप गर्दी होती. आणि इकडच्या साईडला सिद्धेश्वर महाराजांची पावलं आहेत, ते पाया पडण्यासाठी तिथे इतकी गर्दी होती, तुम्ही पाहू शकता. आणि काही काही लोक तर तिथे बसलेले पण. हे बघा, अन्नछत्र आहे, इकडच्या साईडला अन्नछत्र आहे. बघा, जिथं बघेल तिथे झाडं झाडं, लोक पण बसलेली. आणि बघू शकता, इकडच्या साईडला अन्नछत्र आहे, हे समोर मंदिर आहे आणि इकडच्या साईडला महाराजांची समाधी आहे. हे बघा, इथं बोर्ड लिहिलं आहे अन्नछत्र आणि इकडे समाधी आणि हे समोरचं मंदिर.
आता आपण जाऊया मंदिराकडे. हा आहे मंदिराचा कळस. आणि आमच्या पंढरपुरात असं म्हटलं जातं की जर देवाचं दर्शन नाही झालं तर पायरीचं दर्शन घ्या आणि जर पायरीचं दर्शनही नाही झालं तर कळसाचं दर्शन घ्या. पण आम्ही इथे कळसाचं दर्शन घेतलं, कारण गर्दी खूप होती आणि मुखदर्शन घेतलं. आता आपण जाऊया. आता इथे जवळच एक महादेवाची मूर्ती आहे आणि ती खूप सुंदर आहे. आता आपण तिचं दर्शन घ्यायला जाऊया. आणि इथे खूप छान वातावरण पण आहे, निसर्गरम्य वातावरण पण आहे. आता आपण जाऊया महादेवाच्या मूर्तीकडे दर्शन घ्यायला. इथे सगळे लोक बसलेले, झाडं, सावली वगैरे, नारळाची झाडं होती. आता समोर बघा, तुम्ही बघू शकता की महादेवाची ही सुंदर अशी मूर्ती आहे. आम्ही तिथे पाया पडलो, फोटो काढले, खूप छान वाटत होतं आणि फ्रेश वाटत होतं. तुम्ही बघू शकता, इथे पूजाही केली आहे. आणि आता आपण जाऊया मंदिरात. हे बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराचं नूतनीकरण चालू होतं, काम चालू होतं. अर्ध मंदिर बनवत होते थोडं, पण तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवणारच आहे.
खूप छान रेखीव काम आहे या कळसावर.
हे बघा, आणि खांब आणि ही मंदिराचा कळस आहे.
आणि खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं.
तुम्ही बघू शकता किती आणि किती मोठी लाईन आहे बघा. आणि हे मंदिर खूप मोठं आहे आणि तळ्याच्या मधोमध पण आहे. तुम्ही बघू शकता, समोरच मंदिराचा गाभारा दिसतो. आणि मी मगाशी म्हटलं की मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवणार आहे, तर हे बघा पूर्ण मंदिर असं होणार आहे. आणि आम्ही असंच मुखदर्शन घेतलं, कारण तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, त्यामुळे आम्ही आत गेलो नाही. आणि आम्हाला परत यायला पण खूप उशीर झाला असता, पंढरपूरला यायला खूप उशीर झाला असता. आणि आम्हाला गड्ड्याची यात्रा पण फिरायची होती. तुम्हाला जर गड्ड्याची यात्रा बघायची असेल तर तुम्ही बघा.
आम्ही पुढील व्हिडिओ टाकणार आहे. आणि हे बघा कारंजा, ह्या रात्रीच्या छान दिसतात, पण आम्ही रात्री नाही जाऊ शकलो. हे बघा समोरचं ही मंदिर आहे, हा मंदिराचा परिसर आहे. आणि गर्दी बघा, इकडच्या साईडला काम चालू होतं म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही. हे बघा तळं, खूप मोठं तळं आहे. आणि आम्ही आता इथून तुम्हाला देवाची मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण आम्हाला तर आज जाता आलंच नाही. आणि हे बघा, आम्ही परत येताना आम्हाला एका झाडाला हे असं महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिलेला दिसला, किती छान. आणि हे बघा, इथंच महादेवाची एक सुंदर पिंड आहे. आणि हे बाहेर आल्यानंतर ना हे आणि मंदिर परिसरातच आहे गणपतीचं छान मंदिर आहे. किती रेखीव काम केलंय मंदिरावर. आणि हा रात्रीचा व्ह्यू. आम्ही गड्डा यात्रा फिरून आल्यानंतर ना हा व्हिडिओ काढला, कारण आमचे पाय दुखत होते म्हणून बसलेलो तेव्हा हा व्हिडिओ काढला. आम्ही किती थकलोय, आम्हाला चालू पण वाटत नव्हतं. आणि तुम्हाला हे बघा, ही मूर्ती बघा तुम्ही. आम्ही ती महादेवाची महाराजांना धरलेली मूर्ती पाहिलेली ती ही कोपऱ्यात आहे. आणि हा रात्री व्ह्यू आहे. आणि गड्डा यात्रेचा व्हिडिओ पुढच्या भागात बघायला मिळेल. जाता जाता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.